विधानसभेची मतमोजणी उद्या शनिवारी सकाळी 8पासून सुरू होणार आहे. या पार्श्वभूमीवर शहरातील सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहरमध्य व दक्षिण सोलापूर या तिन्ही मतदारसंघाची मतमोजणी अनुक्रमे सिंहगड अभियांत्रिकी कॉलेज, नूतन मराठी विद्यालय व SRP कॅम्पमधील बहुउद्देशीय सभागृहात पार पडणार आहे. मतमोजणीवेळी ओळखपत्र असल्याशिवाय अन्य कोणालाही 100 मीटर अंतरात प्रवेश नसणार आहे. पोलीस आयुक्त एम. राजकुमार यांनी त्यासंबंधीचे आदेश काढले आहेत. विधानसभा निवडणुकीनंतर आता शनिवारी तारीख 23 मतमोजणी होणार असून मतमोजणी पूर्ण होईपर्यंत तेथील 100 मीटर अंतरात अन्य कोणत्याही व्यक्तीला मोबाईल, टॅबलेट, संगणक व संदेशाची देवाणघेवाण करणारी विद्युत उपकरणे, तंबाखूजन्य पदार्थ, आगपेटी, लायटर व ज्वालाग्राही पदार्थ घेऊन जाण्यावर निर्बंध असणार आहेत. कर्मचारी, उमेदवार, उमेदवारांचे मतमोजणी प्रतिनिधी, निवडणूक कार्यालयातून ओळखपत्र दिलेल्या व्यक्तींशिवाय अन्य कोणालाही त्या ठिकाणी प्रवेश दिला जाणार नाही, असेही पोलीस आयुक्तांच्या आदेशात नमूद आहे. कोणीही कोणत्याही प्रकारचे शस्त्र घेऊन येऊ नये. परवानगी नसलेल्या वाहनांनाही त्या परिसरात बंदी असणार आहे. हा आदेश शनिवारी सकाळी 5 ते मतमोजणी पूर्ण होईपर्यंत लागू असणार आहे. दुसरीकडे ग्रामीण भागातील म्हणजेच तालुक्याच्या ठिकाणी होणाऱ्या मतमोजणीच्या केंद्रापासून 200 मीटर अंतरापर्यंत शहराप्रमाणेच निर्बंध लागू असणार आहेत. कोणत्या मतदारसंघाची मतमोजणी कोठे, जाणून घ्या. सोलापूर शहर उत्तर, NB Navale Sinhagad college of engineering, Kegaon. Solapur शहरमध्य, नूतन मराठी विद्यालय, होम मैदानसमोर, डफरीन चौक. दक्षिण सोलापूर, बहुउद्देशीय सभागृह, SRPF गट क्रमांक 10, सोरेगाव. करमाळा, शासकीय धान्य गोदाम, माढा. महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम, अकुलगाव कुर्डवाडी. बार्शी, शासकीय धान्य दुकान, मोहोळ. शासकीय धान्य गोदाम, पुणे सोलापूर रोड. अक्कलकोट, नवीन तहसील कार्यालय, पंढरपूर मंगळवेढा. शासकीय धान्य गोदाम, कराड रोड. सांगोला, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर स्मृती भवन. माळशिरस, महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ गोदाम, अकलूज. मतदारसंघनिहाय मतमोजणीच्या फेऱ्या किती? जिल्ह्यात सर्वाधिक 29 फेऱ्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात होणार आहेत. करमाळ्यासाठी 25, माढ्यासाठी 26, बार्शीसाठी 24, मोहोळसाठी 24, सोलापूर शहर उत्तरसाठी 21, सोलापूर शहर मध्यसाठी 22, सोलापूर दक्षिणसाठी 27, पंढरपूरसाठी 26, सांगोल्यासाठी 22 तर माळशिरससाठी 25 फेऱ्या होण्याची शक्यता आहे. सकाळी 8 वाजता मतमोजणीला सुरुवात होणार असून दुपारपर्यंत निवडणुकीचा कल स्पष्ट होणार आहे. अंतिम हाती निकाल येण्यासाठी किमान सायंकाळचे 5 वाजण्याची शक्यता आहे.